तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आपल्या देहरे गावात होणार आहे. 2 दिवस झाले पाऊस होऊ राहिला. आज आहे 15 तारीख. हा ब्लॉग मी 16 तारखेला सोडणार आहे. तर नदीला खूप म्हणजे खूप प्रमाणात पाणी आलेलं आहे. तर मला तरी लेट झालं यायला, कारण की मी नगरला गेलो होतो. माझ्या मामाचा होता बर्थडे, तर मी केक कापायला गेलो होतो तिकडे. केक बी कट केला. केकची क्वालिटी बिलिटी मस्त होती नाही का, खाल्ला भरपूर. आणि नदीला पाणी आलं. मला मित्रांचे कॉल आले की आपला व्हिडिओ बनवायचा नदीपाशी नाही का, म्हणजे नदीला फुल पूर बीर आलेला आहे, पुलावरून पाणी चाललंय, मला असं कळलं. तर मागच्या वेळेस पण मी ब्लॉग बनवला होता, पण त्यावेळेस थोडंसं पाणी कमी होतं आणि आपण एका मुलाकडून थोडीशी माहिती पण घेतली होती. तो मुलगा भेटला तर यावेळेस पण घेऊ. आणि खूप प्रमाणात पाणी आलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आवाज पण येत नसेल, मला येतोय, कारण की मी आवाज ऑफ केलाय नाही का बाहेरचा, फक्त माझाच आवाज येतो. तर नाही का एडिटिंगमध्ये थोडी क्वालिटी एडिटिंग केली आहे नाही का, बाहेरचा आवाज येत नाही, फक्त माझा आवाज येतो. तर आता मी तुम्हाला पाणी दाखवतो. तसं तुम्ही पाहायला आला असताना तर चांगलीच गोष्ट आहे आणि माझ्या ब्लॉगमधून तुम्ही पाहत असताना ती ती तर अजून चांगली गोष्ट आहे. तर तुम्हाला आता मी पहिले गावातून दाखवणार आहे. गावात पूल आहे ना इथं मागे आपलं म्हणजे जाधव मळा आहे ना, तिथे पूल आहे, पुलावरून पाणी चाललंय. आणि जे मांगेरावाचा पूल आहे, म्हणजे मांगेराव तिकडं मांगमळ्यात जातात ना, तिथे पण पूल आहे, त्या पुलावरून पण पाणी जात असेल असं मला वाटतंय, कारण मी इकडे आहे सध्या. तर तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू करा. आणि गावातल्या असेल तर गावातल्या सॉरी गावातल्या माणसांना शेअर करा, परत ग्रुपला शेअर करा. तर जास्त मोठा नाही करत, एक 5 ते 6 ते 7 8 मिनिटापर्यंत करतो. तर चला आता पाणी दाखवतो. तर मित्रांनो, आता कसं आहे, थोडीशी मोबाईल पडायची भीती आहे, त्याच्यामुळे मला थोडं दमाने जावं लागेल, कारण की पाण्यात माणूस पडल्यावर माणूस सापडत नाही, मोबाईल कधी सापडायचा, खरं आहे का नाही? तर पाणी बघा, हे बघा पाणी कसं आहे, एकदम मस्त पाणी चाललंय. हे बघा, इकडं बघा. माझा आवाज थोडासा कमीच येईल, पाण्याचा आवाज येईल नाही का, मी पाण्याचा आवाज ठेवतोय जास्त. तुम्हाला पण कळलं पाहिजे नाही का पाण्याचा आवाज येतोय. हे बघा, हे असं एवढं पाणी चाललंय, पुलावरून पण चाललं असेल माझ्या मते. हे बघा, मासे वगैरे नाही, कारण की सध्या वाहतं पाणी आहे ना खूप. आणि मित्रांनो, नगरमध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस झालाय, पूर्ण नाही का, पूर्ण रस्ते रोड पूर्ण भरलेत. मी गेलो होतो, शूट नाही घेतला, कारण की गाडी चालवत होतो, माझ्यासोबत मम्मी होती ना, त्यामुळे मला शूट नाही घेता आला. हे बघा कसं पाणी आहे, पाणी भरपूर प्रमाणात आहे बघा. तर आता आपण मांगेरावाच्या तिथं पूल आहे ना, जो मांगमळ्यात जातो तिकडं, तिकडच्या मांगमळ्यात, तर तिथं जाऊ आता. आता आता आपण तर कंटिन्यू करा. चला, थोडंसं घसा बसल्यावर झालं, त्याच्यामुळे मला बोलायला थोडा त्रास होईल, समजून घ्या तुम्ही. थोडासा घसा दुखतोय माझा नाही का. हे बघा नदी ही आपली. चला आता तिकडे जाऊ आपण. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे आहे मांगेरावाचं मंदिर. या मंदिराचं पण आपल्या चॅनलवर ब्लॉग आहे. आणि तुम्हाला जर का पाणी बघायचं असेल, तुम्हाला जर का पाणी बघायचं असेल तर ब्लॉग कंटिन्यू करावं लागेल. हे आपलं मांगेरावाचं मंदिर आहे. दर्शनाला पण येत जा तुम्ही दर्शनावर, जर का देहरे गावात राहत असाल तर. आणि हे बघा पाणी, म्हणजे तसं नाही की देहरे गावातच राहत असल्या दर्शनाला, बाहेरचे पण असताना तर नक्कीच या. आणि तुम्हाला जर का मंदिर माहीत नसेल तर मला कॉल करा, माझा नंबर कुठेही भेटेल तुम्हाला.
तर हे आहे पाणी, बघू शकता कसलं पाणी वाहत आहे, पूर्ण पुलावरून पाणी आहे. तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन दाखवतो, इथून बरोबर दिसणार नाही. जास्तीत जास्त म्हणजे लाटा एवढ्या खतरनाक लाटा चालू आहेत ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. जरा आता पुढं जातो, पुलापाशी जातो नाही का, इथं पब्लिक आहे. तर मित्रांनो बघू शकता प्रॉपर म्हणजे प्रॉपर पुलावरून पाणी चाललेलं आहे, बघू शकता. आणि हे बघू शकता इथं नाही का, हे तुम्हाला गोल गोल दिसतंय का, गोल गोल, त्या तिथून पूर्ण पाईप भरून पाणी येऊ राहिलंय. तर हे बघा पूर्ण पुलावरून पाणी जातंय. आणि ही नदी बघू शकता, ही पूर्ण नदी आहे. पहिली ही एवढी नदी मी कधीही भरताना दिसली नाही बरं का, म्हणजे मला दिसली नाही. तुम्ही बघितली असेल, गावातले असाल तर. मी तर नाही बघितली कधी, मी फर्स्ट टाइम पाहतोय. मागच्या वेळेस बघितली होती तेव्हा आहे ना पाणी पुलाच्या खालून होतं नाही का, आता पुलाच्या वरून पाणी आहे. आणि तुम्हाला जो जुना मांगमाळा तिकडे आहे नाही का, जुन्या मांगमाळा तिथं बघा माणसं पण आलेले, त्यांना अलीकडे यायचंय पण पर्याय नाहीये, पाणी खूप म्हणजे खूप जास्त आहे नाही का. आणि इकडे पण माणसं आलेले, त्यांना पण पलीकडे जायचे. आपली इथं स्प्लेंडर लावलेली बघू शकता. आणि पाणी म्हणजे एवढं खतरनाक आहे ना, एक बघू शकता कोणीतरी येत आहे अलीकडं. तर कसं येत आहेत बघू, बघा तुम्ही पण. दमादमाने दमादमाने येत आहेत. ठीक आहे, क्रॉस झाले, आता हे पण जाऊ राहिलेत पलीकडं. तर मित्रांनो कसं काय वाटलं देहरे गावातल्या नदीला आलेलं पाणी? पाणी तर काळच आहे पण जास्त आहे नाही का खूप. तर तुम्हाला दाखवतोय बघा, हे असं आहे पाणी. आणि जसं आता आपण इथं दाखवलंय तसं गावात जाताना पण दाखवतो. जो ह्यो पलीकडचा रोड आहे ना, पलीकडचा गावात जातो त्या रोडनी पण पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. तर ते पण दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा अजून एक जण म्हणजे अजून एक व्यक्ती येऊ राहिले, म्हणजे पाणी थोडंसं कमी वाटतं, येऊ राहिले ते बघा. कोणी पाय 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 चाललंय, कोणी गाडीवर येतंय, म्हणजे हिंमत तर करतंय कोणीतरी. म्हणजे थोडंसं पाणी कमी म्हणता येईल, पाणी आपल्याला ओढत नाहीये एवढं तर आहे. पण मी तर खूप भेल हो मित्रांनो, मला भीती वाटेल, कारण की मी तर जाणार, माझं घर जर का पलीकडे असतं ना, मी तर मित्रांनो मी तर गेलोच नसतो. म्हणलो असतो आपण एक दिवस मित्राच्या घरी राहू, पण पलीकडे जायचं नाही. कुठं पडलं झडलं, हे बघा पाणी किती वाहतंय. आणि त्यात असं नाही की मला पावता येत नाही, मला मस्त पावता येतं, पण आपल्या आपल्या जीवाला जपलेलं बरं आहे का नाही मित्रांनो. यांचं काय गाडी का भुरभुर करतायत, गाडीचा आवाज करतायत का काय ना. अरे रे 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 रे, काय झालं काय झालं ते. ठीक आहे, गाडी तर निघलेली आहे मित्रांनो. आता तुम्हाला गावात जाताना दाखवतो. हे बघा ही नदी आहे ना, गावात जाताना दाखवतो पाणी कसं आलेलं आहे. तर चला आता पुढं बघू कसं आहे, तुम्हाला रोड दाखवतो नाही का मित्रांनो. गावातले काही मोठे माणसं भेटले होते, तर व्हिडिओ तर बघितला त्यांनी कसं बनवलं कसं नाही, तर ते पण माझे ब्लॉग बघत असेल असं मला वाटतंय. तर धन्यवाद, तुम्ही जर का माझा ब्लॉग बघत असेल तर मला असं सपोर्ट करा. तर आता नदी बघा तुम्ही, हे माझ्या मित्राचं घर आहे इथं, मनीष कपाळे म्हणून, तो मला खूप सपोर्ट करतो. तर बघू त्याचं घर दाखवतो, नदी पण दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता हा रोड आहे नाही का आपल्या मांगमाळ्यातून इकडं गावात जाण्यासाठी हाफ म्हणजे अर्धी गाडी पूर्ण खड्डे जाते, याच्यात पाण्यात जाते. आणि हे इकडं माझ्या मित्राचं घर आहे मनीष कपाळे, ते झाडं असल्यामुळे दिसणार नाही. आणि हे बघा पूर्ण पाणी पाणी झालंय. मला शूट नाही घेता यायचं कारण की मी एकटा आहे. पाण्यातून कसं मोबाईल एका हाताने धरणं आणि एका हाताने गाडी चालवणं बरोबर नाही, पडलं तर अवघड मुश्किल होऊन जाईल. तर आता पुढं दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, हे असं पाणी आहे, एवढी आपली गाडी गाडी नाही ह्या लेवल पर्यंत हे झाली होती नाही का इथं खड्ड्यामध्ये. आणि हे माझ्या मित्राचं घर आहे मनीष कपाळे, तुम्हाला दाखवलं. पण पूर्ण पूर्ण नदीला पाणी आलंय. आता मी ना एका हाताने गाडी चालवणार, एका हाताने तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता. तर मित्रांनो आता मी गाडी चालवतोय, तर इथं कसं रोड थोडा चांगला आहे, त्यामुळे मी एका हातात रिस्क घेतो नाही का, थोडी तुम्हाला दाखवतोय. आणि हे बघा एवढं पाणी आलंय. तर सकाळी माझ्या मते नाही का मला मनीष भाऊनी फोन केला होता नाही का, मनीष कपाळेने, तर पाणी ह्या रोडला पूर्ण आलं होतं नाही का. आता मी कसं नगरला असल्यामुळे माझं असंच होतं मित्रांनो, दरवेळेस ज्या टायमाला चांगला सीनचा व्हिडिओ येतोय ना त्या टायमाला मी बाहेर जातोय, नाही तर कुठेतरी जातोय. हे इथं पाणी आलं होतं असं बोलला तो. आणि हे बघा इथं बघा पाणी कसं हे होतंय. आता गाडीवर असल्यामुळे थोडासा कॅमेरा हलेल. हे बघा पाणी बघा पूर्ण नाही का मस्त लाट बनते. या लाटीमध्ये ना ते काय करतात ना काहीतरी, ते करायला माझी काय करता मला पण नाही माहिती. ते आपल्या जाऊ द्या त्या विषयी सोडून तुम्ही पाणी बघा, पाणी बघा. आणि हेच पाणी ह्या रोडला होतं असं मला कळलं. थोडंसं मी लेट झालो, सकाळ धरून पाऊस चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे नगरमध्ये पूर्ण पाणी पाणी झालंय. आणि आपला ब्लॉग पण मोठा होतोय माहिती आहे मला. तर जाऊ द्या, पाणी बघा तुम्ही, हे बघा हे पाणी इकडं आलेलं आहे पूर्ण रोडला. आता इथून मी गाडी घालणार आहे. बघा पूर्ण पाणी पाणी. हे काका ते तिथं होते, आता इकडं आले पाय पाय माझ्यासोबत आले असे. हे बघा मी गाडी पूर्ण पाण्यातून घातलेली आहे. हे बघा पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. आणि आता मी चाललोय गावात. गावात का चाललोय, कारण की माझी आजी एका दुकानात थांबलेली आहे. तर मला पण आवरायचं आहे नाही का, थोडं फ्रेश व्हायचं आहे. नगरून आलोय भिजून, तसंच इकडं आलो म्हणलं पाणी कमी झालं तर आपला ब्लॉग नाही व्हायचा. आपले गावकरी आपल्या ब्लॉगला खूप सपोर्ट करतात, तर त्यांना दाखवणं जरुरी आहे कसं पाणी आलंय. तर ह्या पुलापाशी मी पहिला शूट घेतला हे बघा. आणि आता परत रिटर्न चाललोय गावात. तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला ब्लॉग संपतोय, जास्त मोठा काही केला नाही. तर उद्या परवा आपला फिरायचा ब्लॉग येईल. तर धन्यवाद.